मी विचारलं, बाबा मी अयोध्येला तर आलेलो नाही ना, मी या संगमेश्वरला. असो उपस्थित संगमेश्वरमधील वडीलधारी सर्व मंडळी
ॲप्लिकेशनमध्ये झूम होत नाही का?
आणि या महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित असलेले सन्माननीय बाळ मानेजी, सन्माननीय अतुलजी काळसेकर, सन्माननीय संदीप कुडतकर, सन्माननीय प्रमोद अद्दडराव, सन्माननीय विनोद म्हस्के आंबेडकर, सन्माननीय बाळू ढवळे, सन्माननीय सुजाता साळवी, सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष श्री सावंतजी, मंचकावर असलेले अन्य मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व चिपळूण संगमेश्वरचे वडीलधारी मंडळी, पत्रकार मित्र, बंधूनो, भगिनीनो, मातानो.
ॲप्लिकेशनमध्ये झूम होत नाही?